मानपाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये काल रात्री दहा वाजण्याच्या सुमारास आडिवली परिसरामध्ये राहणारे एका रागाई कॉम्प्लेक्स, रागाई बिल्डिंग इमारत आहे, त्या ठिकाणी दोन शेजारी शेजारी राहणाऱ्या कुटुंबामध्ये वाद निर्माण झाला होता. तो मुलांच्या खेळण्यावरून वाद निर्माण झाला होता. त्यामध्ये एक अल्पवयीन मुलगी नऊ वर्षाची आहे, तिचा विनयभंग केला शेजाऱ्यांनी अशी तिच्या आईवडिलांनी कंप्लेंट केली. त्यानुसार आम्ही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या पुढील कारवाई, आरोपीचा शोध घेऊन त्या पुढील कारवाई करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे.
सर, मारहाण देखील करण्यात आली जाब विचारल्यानंतर.
हां, त्यासाठी तसे रेलिव्हंट सेक्शन्स आम्ही गुन्ह्यात लावलेले आहेत. तीनशे चोपन्न बरोबरच विनयभंगाच्या बरोबरच मारहाणीचे सुद्धा सेक्शन्स गुन्ह्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत.
सर, आरोपी कोण नाही, नाव काय?
आरोपींचं नाव आहे उत्तम पांडे आणि रीना पांडे. त्या दोघ दोघा नवरा बायकोंच्या विरोधातच ह्या पूर्ण एका फॅमिलीने दुसऱ्या फॅमिलीच्या विरोधात अशी कंप्लेंट दिलेली आहे.
ठीक आहे.